लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असून माढा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत व त्यांच्या विरुद्ध अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी उभा आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून चालूचे खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर गेल्या पंचवार्षिकला मोहिते पाटील यांना सोबत घेऊन निवडणूक लढवली होती व मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांना त्यांच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून 1 लाखाचे मताधिक्य दिले होते. परंतु यावेळेस मोहिते पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी डावलण्यात आली, त्यामुळे ते नाराज होऊन शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला व लोकसभेसाठी माढामधून उभे राहिले. गेल्या पंचवार्षिकला संजय मामा शिंदे हे लोकसभेसाठी निंबाळकर यांच्या विरोधात उभे होते, परंतु यावेळेस आमदार बबनदादा शिंदे व संजय मामा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असल्यामुळे व महायुती भाजप बरोबर अजित पवार गट असल्यामुळे ते निंबाळकर यांच्या बाजूने प्रचाराची धुरा सांभाळत आहेत व माढा विधानसभा आमदार बबनदादा शिंदे हे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी 1.5 ते 2 लाखाचे लीड माढामधून देणार असल्याचे बोलले जात आहे. याच अनुषंगाने माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णीपासून जवळच असलेले टेंभुर्णी करमाळा रोड हायवेवरती अकोले खुर्द या गावातून आमच्या AJ24 तास न्यूजने जनतेचा कौल जाणून घेतला व ग्राउंड रिपोर्ट लोकांचा जनमताचा कौल यावेळी या गावातील लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
सध्या आपण आलेलो आहोत व अकोले खुर्द या गावामध्ये उजनी धरणाच्या बॅकवॉटरच्या कडेला असलेले हे गाव, फुगवट्यावरती बागायती बारमाही बागायत असलेले गाव. या गावातील आपण लोकसभेच्या बाबतीत प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू असून या अकोले या गावातील ग्रामस्थांचा जनमताचा कौल आपण जाणून घेऊया. नमस्कार, सध्या आपण आलेलो आहोत टेंभुर्णीपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले अकोले या गावामधील टोल नाक्यावरती. सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. तरी आपण जाणून घेऊयात या टोल नाक्यावरती जनमताचा कौल. महायुती भाजप यांच्याकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. तुम्हाला यांच्यापैकी कोणाचं चांगलं, कोण योग्य उमेदवार वाटतंय?
रणजित निंबाळकर.
का रणजित निंबाळकर का योग्य वाटतात?
कामं केली
निंबाळकरांनी का?
आणि दादांचा पाठिंबा त्यांना कायम असल्यामुळे आणि निंबाळकर दादांनी तालुक्यात अनेक दरोड केली आणि प्रश्न मार्गी लावले.
ऊसाचा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावला आहे. 10 दिवसात ऊसाचं बिल ती उच्चांकी दर, म्हणून दादा जी निर्णय देतील ते सर्व आमचं गाव त्यांच्या पाठीमागे राहील आणि पहिल्यापासून आहे. मोहनबापू पाटीलपासून जे दादा आम्हाला सांगतील ते आम्ही काम करतो. आताही दादा निंबाळकर सांगितलं आम्ही निंबाळकर करणार. आणि
मोहिते पाटलांनी काय केलं असेल की तुमच्या भागात, गावात?
काय नाही, इकडे काय नाही, काय विकास नाही. सर्व दादांनी गेले 15 वर्ष आमची ग्रामपंचायत आहे गावात. त्यामुळे दादांनी जे सांगितलं तेच आम्ही करणार.
सध्या लोकसभेसाठी फलटणचे निंबाळकर हे उभा आहेत व अकोलेचे मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोघांपैकी तुम्हाला कोण योग्य वाटतोय उमेदवार, कोण निवडून येईल, तुमचं मत काय?
लोकसभेचा उमेदवार योग्य कोण त्यापेक्षा आदरणीय दादा सांगतील तो उमेदवार आमच्यासाठी योग्य असेल. पण का आदरणीय दादा आणि आदरणीय मामांच्या माध्यमातून आजपर्यंत अकोले खुर्द आणि अकोले खुर्द परिसरात विकास विकास झाला आहे. आज मी अकोले खुर्द गावचा एक नागरिक म्हणून मला सांगायला आनंद वाटेल, आज गावामध्ये जवळजवळ चालूची कामं आता 50-60 लाखाची आहेत आणि आताही लोकसभेची निवडणूक झाली की लगेच वर्क ऑर्डर अजून 50-60 लाखाची, म्हणजे 1 कोटीची कामं एका वर्षामध्ये. गेल्या 10 वर्षामध्ये आमची ग्रामपंचायत काम करते. आज त्या 10 वर्षाच्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक कोटीची कामं आदरणीय दादांच्या, आदरणीय रणजित भैयासाहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि खरं तर मी सांगतो तुम्हाला, उमेदवार जो कोण असेल त्यापेक्षा दादा मामा जे सांगतील तो उमेदवाराला मत द्यायचा आम्ही 100% आमच्या गावाने ठरवलेला आहे. एक साधा प्रश्न म्हणजे साधं उत्तर तुम्हाला देतो. आज हा रोडवरचा हे हॉटेल आहे, हॉटेल मालक इथं आहेत, त्यांना विचारा गेल्या 6 महिन्यापाठीमागं हा रोडची अवस्था काय होती. सध्या एक वाहन सिंगल त्यांना जात नव्हतं, अतिशय मोकळा रोड वाहत होता. गेल्या काही महिन्यात आदरणीय संजय मामा शिंदे व आदरणीय दादांच्या प्रयत्नातून ह्या रस्त्याला करमाळ्यापासून येणारा निधी म्हणजे जातेगाव करमाळा रस्त्याचं काम चालू झालं आणि करमाळा टेंभुर्णी रस्त्याला 1400 कोटी रुपयाचा निधी केंद्र शासनाच्या माध्यमातून निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्याचं वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे, त्याचं कामाचं टेंडर झालेलं आहे. हा रस्ता अतिशय मोठा होतोय. तो ह्या रस्त्याच्या माध्यमातून माझ्या अकोल्याचा, माझा कंदर परिसर असेल, माझा खुटजळगाव परिसर असेल, ह्या जी गावं माझ्या रोडच्या कडेचे आहेत त्या गावाचा प्रश्न आणि विकास सुटलेला आहे. म्हणजे जेणेकरून ते प्रगती पथावर गाव जाणार आहे रोडच्या कामामुळे. मला वाटतं मग ते आता काम ही लोकसभाच्या तुमचं ही झाले की रोडचं काम चालू होईल.
कधी चालू होणार आहे काम रोड?
ऑलरेडी टेंडर झालेलं आहे, कुणाला मिळालं हे तुम्हाला ह्या लोकसभेचे निकाल झाले कळून जाईल.
मोहिते पाटलांनी तुमच्या भागात काय कामं, विकास कामे वगैरे केली असतील?
मी एक दादा मामाचा कार्यकर्ता आहे, त्यांचे संस्कार असे आहेत की कुणावर टीका करायची नाही. पण मी एवढं सांगेन की मोहिते पाटलांचा विकास आणि संस्था चालवायची पद्धत आणि आदरणीय दादांची आणि आदरणीय मामाची चालवायची संस्था चालवायची पद्धत ही अख्ख्या जिल्ह्याने पाहिलेली. त्यामुळे मी त्यांच्यावर टीका करून बोलण्या एवढा मोठा कार्यकर्ता नाही. ती संस्कारच आदरणीय दादांचे, आदरणीय मामांचे. त्यामुळे कुणी काय विकास केला हे सांगण्यापेक्षा आदरणीय दादा मामा जे सांगतील त्या उमेदवाराला आम्ही भरपूर मताने निवडून देणार.
धन्यवाद.
माढा लोकसभेसाठी महायुती भारतीय जनता पार्टीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व शरदचंद्रजी पवार गटाकडून महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत. तरी आपल्याला या दोन्ही उमेदवारापैकी कोणाचं काम चांगलं वाटतंय, मोहिते पाटील का रणजितसिंह नाईक निंबाळकर? याच्या आधी मोहिते पाटील बी खासदारकीला 5 वर्षापूर्वी एकदा उभा होते विजयदादाच्या माध्यमातून व आता 10 रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 5 वर्षे खासदार होते. तर तुम्हाला कोण योग्य वाटतं या दोघांपैकी कामं करण्याच्या बाबतीत?
आम्हाला आमचे दैवत बबनदादा जी सांगतील ते आम्ही त्यांनी म्हणले बाबा ह्या दगडाला मत द्या, तरी मी दादा सांगतील ते आम्ही पूर्व दिशा आम्हाला.
म्हणजे दादा सांगतील त्यांना.
हे आम्हाला आमच्या गावाला त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. प्रत्येक महिन्याला आम्ही तिथं दादापाशी हक्काने जातो, दादा हक्काने आम्हाला निधी देतो. आणि आमच्या गावाला आता दादाने आम्हाला 20-22 विहिरी मंजूर केलेत आणि 10 विहिरी मंजूर करण्याचे पुढच्या आम्ही वाटचाल करत आहे. आणि दादाने आम्हाला कुठला असा एक त्यांनी ठरवलं की बाबा आम्ही सांगितलं सभेत, बाबा दादा आम्हाला ही विकास कामाला निधी द्या, जेवढा निधी आम्ही मागितला दादांना तेवढा निधी आम्हाला दादांनी आमच्या गावाला दिलेला आहे. मग आम्हाला दुसऱ्याचा विचार करायचं कारणच नाही ना. जी दादा मामा सांगतील, बाहेरसाहेब सांगतील तीच आम्ही पुढं वाटचाल करणार आहे.
बरं बरं, धन्यवाद. लोकसभेसाठी निंबाळकर हे उभे आहेत व त्यांच्या विरोधात मोहिते पाटील हे उभे आहेत अकलूजचे. तरी आपल्याला कोणाचं काम चांगलं वाटतंय, म्हणजे कोण निवडून येईल?
आता या ठिकाणी काय झालंय, माढा तालुक्याने कायमच पवार साहेब आणि दादांवरती प्रेम केलेला तालुका आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी दादांनी पण भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं लोकांचं म्हणणं काय तर शेवटी दादांच्या कामावरती विश्वास ठेवतील लोक. तालुक्यातील भरपूर कामं केलेली आहेत, शेणामाडासारख्या योजना केलेल्या आहेत, कारखाना चांगला व्यवस्थित, ऊसाला दर व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं दादा म्हणतील तेच.
दादा म्हणतो. काय नाव आपलं?
बुद्धभूषण भीमराव वाजाळे.
गाव?
अकोले खुर्द.
बर, सध्या आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक खासदारकीची निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. तरी या मतदारसंघात महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभे आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभे आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी आपणास कोण निवडून येईल वाटतं या?
धैर्यशील मोहिते पाटील येतील.
धैर्यशील मोहिते पाटील.
हा, धैर्यशील मोहिते पाटील येतील.
आपल्या गावात कामं वगैरे मोहिते पाटलांच्या माध्यमातून झालेले असतील?
नाही, कामं भले मोहिते पाटलांच्या ह्याच्यात नसत्याला झाली, पण त्या दिवशी आम्हाला शब्द दिलाय आणि नव्याने उभा आहेत म्हणल्यावर सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
असं बी मोदींनी त्यानं काय केलं नाही, रोजगार, महागाई, विषय आला शिक्षणाचा, हां, ह्या बाबतीत तर काहीच नाही.
हम्म. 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 हम्म.
शेतकऱ्यांचं पण त्या ठिकाणी वाटोळं झालेलं आहे.
हम्म.
हां, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
हम्म.
त्याच्यामुळं आपला सपोर्ट पूर्णपणे धैर्यशील मोहिते पाटलांना आहे.
मोहिते पाटील. बरं बरं, धन्यवाद. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नामदेव नारायण गहाडे.
बरं, सध्या माढा लोकसभेची निवडणूक, खासदारकीची निवडणूक चालू आहे. तरी फलटणचे निंबाळकर हे महायुतीकडून उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी कोण निवडून येईल वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील निवडून.
बर, निंबाळकर का नाही?
त्याचा विकास बी नाही आम्हाला, ते नजरे पण नाही कुठं, त्याच्या गाठ बी नाही. पण धैर्यशील आमचा रोज रोज आमचा घरचा घर उमेदवार असल्यासारखं आहे ते.
त्यामुळे मोहिते पाटील हे निवडून येतील असं तुमचं म्हणणं आहे. बरं, धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रताप शामराव पाटील.
बरं, सध्या आपल्या माढा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक चालू आहे.
होय.
फलटणचे निंबाळकर हे भारतीय जनता पार्टीकडून उभा आहेत व अकलूजचे मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून उभा आहेत.
होय.
तर या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण निवडून येईल वाटतंय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
गाव पाटील साहेब.
मोहिते पाटलांनी काय कामं वगैरे आपल्या भागात?
दिली की दिली की.
जरी कामं केली नसली तरी ती करणार.
हां. हम्म.
आणि ते शरद पवार तुतारी शरद पवारच्या बाजून आहे.
जे बी कर कर कच्ची आहे तेच बोलणे काय.
शरद पवार हा विकास करणार.
पवार साहेब.
पवारसाहेब करणारच विकास.
हम्म, हम्म.
पवारसाहेब विकास करणार. जरी त्यांची पार्टी जरी नाही आली तरी ते कार्यक्षम राहणार.
हां. बर बर.
आता वय झाले त्यांचं बी, कार्यक्षमता कमी झाली, परंतु त्यांचे कार्यकर्ते पेरलेले आहेत.
हम्म.
त्यांची मुलगी कार्यक्षम आहे.
हम्म, हम्म, हम्म. मोदींनी तुम्हाला मोदींचं ही येत असतील की किसान सन्मान निधी?
काय मी येतो की.
हां, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पंडित वामनराव पाटील.
बरं, सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण खूप तापलेलं आहे माढा मतदारसंघात.
हो.
तर निंबाळकर हे फलटणचे भाजपकडून उभा आहेत व मोहिते पाटील अकलूजचे हे महाविकास आघाडीकडून उभा आहेत.
हो. हो.
तर या दोन्ही उमेदवारांपैकी कोण निवडून येईल, आपल्याला काय वाटतंय?
कमळ 100% निवडून येणार आहे.
हम्म.
आमचा दादा मामा सांगतील तीच आमचा पक्ष आहे आणि आजपर्यंत दादाने आमच्या गावात जवळजवळ 6 कोटी रुपयाची कामं दिलेली आहेत आणि कुठल्याच कामाला आम्ही जरी गेलो आत्ता दादा डीपी जळला आहे तरी आम्हाला एका तासाच्या डीपी मिळतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कुठली बी अडचण असेल, पोलिटिशियनचं काम असेल, कुठल्याच कामाला आम्हाला काहीच अडचण येत नाही. आमचा 30 वर्ष झाला आम्ही दादांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा आहे.
आणि सगळी जनता दादाला कमीत कमी 70% गावातून मतदान होत आहे. कुठलीच काय अडचण येत नाही. आणि दादा मामा सांगतील तीच आमचा पक्ष, आमचा दुसरा पक्ष कोणी नाही. आम्हाला मोदी असो किंवा खालचं काय बघायचं नाही, वरचं काय बघायचं नाही, आम्ही दादा मामाची माणसं आहे.
मोहिते पाटलांनी बी कामं केली असतील की तुमच्या गावात?
काय नाही, काय कामं केलेले आहेत आमच्यात आताच ते आलेले आहेत फक्त, काहीच केलेलं नाही ते बाबा. कारण आता आम्हाला उमेदवारच फक्त ती माहीत झालेला आहे, म्हणजे नाहीतर काय कामं केलेले नाहीत. काय कामं केले तसं दादा मामाची आम्ही तुम्हाला कुठली कामं केली नाही असं सांगा. आणि गावातला एकही माणूस असा नाही की दादा मामाकडे जाऊन आला नाही, त्याचं काम केलं नाही, असा एकही माणूस तुम्हाला भेटणार.
आपलं नाव काय?
मी दीपक तुकाराम पाटील, या गावचा रहिवासी, अकोले खुर्द.
सध्या लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू सुरू आहे. फलटणचे निंबाळकर हे महायुतीकडून उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उभा आहेत. या दोन्ही उमेदवारापैकी आपल्याला कोण निवडून येईल वाटतंय?
रणजीतसिंह नाईक निंबाळकर येतील, कारण ह्यावेळेस आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आमदार बबनराव शिंदे यांचं काम जर आपण बघितलं तर 30 वर्ष झालं जनतेच्या विकासासाठी दादा शिंदे कुटुंबीय अहोरात्र झटत आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून ती लोकांची सेवेत असते. कारखान्याचा विषय आमच्या भागात विशेष मेन विषय आहे. कारखान्याच्या माध्यमातून 10 दिवसाला पेमेंट 3000च्या पुढे वाटचाल दराची दादाजी असल्यामुळं शेतकरी वर्गामध्ये आदरणीय दादांचं काम फार मोठं आहे. त्यामुळं बबनदादा सांगतील त्या उमेदवाराला इथली जनता मत देण्याच्या मनस्थितीत आहे. त्यामुळं रणजितसिंह निंबाळकरांना आम्ही या ठिकाणी बबनदादांच्या सांगण्याहून मतदान करणार आहोत.
मोहिते पाटलांनी आपल्या गावात कामं वगैरे केली असतील की? विकास झाला असेल मोहिते पाटलांच्या माध्यमातून?
आम्ही तर बबनदादाच्या माध्यमातून झालेला ऐकलेला आता, कारण बबनदादांनी जो काय निधी आमदार फंडातनं की शासनाच्या माध्यमातून भरघोस निधी या गावामध्ये कोट्यवधी रुपयाचा दादांनी दिलेला आहे. त्या निधीच्या माध्यमातून कामं झालेली आम्ही बघितलेली.
निंबाळकर साहेबांनी या 5 वर्षामध्ये चालूच्या खासदारकीच्या काळात आपल्या गावात निधी वगैरे काय?
हो, रस्त्यासाठी निंबाळकर साहेबांनी निधी दिलेला आहे आणि भविष्यकाळातही त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की या गावासाठी जो विकास काय राहिलेला आहे तो विकास करण्यासाठी मी निधी देईन अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. परंतु आदरणीय दादांनी या गावासाठी भरपूर अशा पद्धतीचा निधी दिला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.